तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडी शिरपूर यांच्या वतीने आज संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे प्रमुख बबन चौधरी, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शिरपूर, वाघाडी गावाचे लोकनियुक्त सरपंच किशोर माळी, माजी सरपंच वाघाडी प्रतापराव हिम्मतराव पाटील, माजी सरपंच वाघाडी ईश्वर गोपीचंद चौधरी, श्रीराम दयाराम कोषाध्यक्ष शिरपूर, श्रीराम दयाराम माळी अध्यक्ष समाज Dhule जिल्हा उपाध्यक्ष, सत्कारमूर्ती Anil Uttamrao Chaudhari, police head constable Shirpur, Harshal Rameshwar Chaudhari, Ghanshyam Ambaji Chaudhari, Mumbai उच्च न्यायालय, वन परिक्षेत्र अधिकारी संजय कासार, पदवीधर गणेश चौधरी, तलाठी यांचा गुणगौरव तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडी तालुका शिरपूर यांच्यातर्फे समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी व पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. आयोजक अशोक छगन चौधरी, अध्यक्ष शिल्पकार संताजी भवन भरत चौधरी, उपाध्यक्ष काशीनाथ चौधरी, सचिव अशोक चौधरी, सल्लागार भगवान चौधरी, सल्लागार यशवंत दत्तात्रय चौधरी, महासचिव निलेश दिलीप चौधरी, अध्यक्ष युवक मंडळ सुनील चौधरी, उपाध्यक्ष युवक मंडळ सुधाकर चौधरी, सचिव युवा मंडळ वर्षाताई प्रदीप चौधरी, महिला अध्यक्षा सौ रत्ना दिलीप चौधरी, महिला उपाध्यक्षा शीलाबाई शामराव चौधरी, महिला सचिव समस्त जीवन तेली समाज बंधू भगिनी वाघाडी तालुका शिरपूर जिल्हा Dhule यांच्या वतीने हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितले की प्रत्येक समाजात महान थोर संत झाले आहे, त्यांच्या शिकवणीवर आपण चालत राहिलं पाहिजे. समाजातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांची दखल आपण घेतली पाहिजे, तरच समाज व समाजातील मंडळींचा उत्कर्ष होऊ शकतो.